जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत असले आपला आदिवासी भाऊ आणि आदिवासी मग व्हिडिओ यांनीसाठी कसं की आपला आदिवासी व्हिडिओ जगमध्ये जायला पाहिजे, पूर्ण देशमध्ये जायला पाहिजे आणि आदिवासी काय आहेत ते समजायला पाहिजे लोकसाला. तर चला तुम्हाला कार्यक्रम देखाडू आता. तर चला बरं निघू. तर मित्रमंडळी, आमना दवडी रावण रायक दवडी आपली दवडी वेगळी मंडळी हो. पब्लिक देखा मित्रमंडळी, एकदम जबरदस्त, पूर्ण हॉल भरेल. आणि आता कार्यक्रम होईल, सांस्कृतिक कार्यक्रम. बठा राज्यना लोक अठ जनतेने कला देखाडतील ओठ स्टेजवर. तरी मित्रमंडळी, आता स्टॉल लायला तर जायला आम्ही देखायला. तर चला तुम्हाला देखाडचं काय काय कोणता कोणता राज्याना काय काय विकायला येईल ती. या देखा बांबूपासून बनाडेल कितला सुपर डायरेक्ट कप. हे देखा बांबूना कप हो, एकदम बेस्ट बांबूपासून बनाडेल या सर्व वस्तू. आणि या देखा आदिवासीन्या पुतळ्या, तट फडक्या बिडक्या पुतळ्या बितळ्या भेटतील विकायला. या आठ तिरकामठा बनाडेल धनुष्यबाण आदिवासीचा. आणि हे देखा दाजी धनुष्यबाण धरेल. तर कितने काय आहे धनुष्य? छे सौ. तर सहाशे रुपयांना धनुष्यबाण, एकदम भारी. तिरकामठा सांगता आपला भाषा मग. का असे दादा? हां,
धार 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 जिल्हा धार.
कौन है ये लोग?
तर या देखा पूर्ण टोकरण्या वस्तू आणि धार जिल्हा येईल त्या एकदम बेस्ट.
सुपर वस्तू. आणि अंग काय चुंबळ ना, चुंबळ या देखा गोंडलावाल्या. तर देखा धनुष्य बाण शिकायला लावा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
हा, मुलीला धनुष्यबाण कसं चालवायचं ते. ये कितने का? सात सौ, सातशे रुपयाना धनुष्यबाण. ये कितना दूर तक जाएगा?
ये अपने पे रहता है.
ऐसा तो ओरिजिनल आणू शकता आपी. अहो देखा त्यांना बाण केवढा मोठा आहे आणि धार देखू शकतास, एकदम खतरनाक धार डायरेक्ट बाणला. तर मित्रमंडळी, व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर दोन ते तीन भागमध्ये खायला भेटेल तुम्हाला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करीत ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पोचायला पाहिजे. तर या धनुष्यबाणशी जर एखाद शिकार करी तर शिकार सुधी वही जाईन. इथला तेच जाता आणि इथला सुपर आणि टोकरणा पण अडे त्या. मित्रमंडळी, याचे काही सबस्क्रायबर भेटणार आणि पोऱ्या देखता आपला व्हिडिओ डायरेक्ट भेटायला घ्या. प्रत्येक व्हिडिओ पाहता का? हा, अरे वा.
सर्व व्हिडिओ बघतात टीव्हीवर. आणि त्या मला येताना आज मी विचारणार का बरं, त्या दिसतील का बरं, म्हणतात त्या रातला येलो होतात. म्हटलं पाच जेवणा ठिकाणी दिसतात, पण ते चालदार नाही घ्या.
हा. तर मित्रमंडळी, आनंद वाटायचा भेटतात सबस्क्रायबर खूप बेस्ट. तर एक एकदम सुपर तोरण लावाला गरम. तर मित्रमंडळी, एक सोंगाड्या दिसणार एकदम बेस्ट आणि सुपर. तर देखा ओरिजिनल आदिवासी, तर एकदम सुपर सजेल डायरेक्ट. हे देखा ओरिजिनल आदिवासी वाटाय ना डायरेक्ट. पहिलं असे आदिवासी रवाना. एकदम भारी मूर्ती आहेत. हे देखा एकदम सुपर मूर्त्याची किंमत देखू शकतास दोन हजार एक. तर देखा ओरिजिनल आदिवासी आमना दाजी. आणि मूर्ती कितलानी? एकवीसशे रुपयानी मूर्ती, एकदम सुपर. तरी मित्रमंडळी, आदिवासी टोप देखा एकदम जबरदस्त. जय आदिवासी, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा. तरी संध्याकाळना साडेपाच वाजे घ्यात आणि महिनी दाजाचा चहा पिराय नाव गरमागरम गुळाचा चहा.
वसावे सर सामाजिक कार्यकर्ता आहे, शैक्षणिक कार्यकर्ता आहे. त्यातल्यात आमच्या आदिवासी शिक्षक संघटनेचा आमचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी नवापूर तालुक्यातनं जवळपास साडेतीन लाख रुपये आर्थिक मदत आम्ही या ठिकाणी केली आहे. तर फुलसिंग सरांचा आणि त्यांच्या टीमचं खूप खूप अभिनंदन आणि आपण सर्वांनी अभिनंदन.
जय आदिवासी. तर एकदम जबरदस्त गर्दी डायरेक्ट. हे देखा फुल तेज भरेल डायरेक्ट. आणि आता कार्यक्रम होईन आठ वाजता.
आमदार नितीनजी.
जय आदिवासी. तर आमना दाजी ढोल ना तालवण नाशी राही ना, एकदम बेस्ट सुपर. बापरे, एकदम जबरदस्त ढोल मित्रमंडळी, त्याला वाजवता सुद्धा नाही राहिना, एवढा मोठा ढोल आहे डायरेक्ट खतरनाक. आणि ढोल ढोला येऊ फिराय ना, अशा फिराय राहणार त्या येवर होय फिरावना ढोल उचला नाही, त्यामुळे खाली डायरेक्ट फिरावना ढोल. तर मित्रमंडळी लाईट लागी घ्यात आणि देखा अजून बी खूपच संख्या. आता कार्यक्रम होईन एकदम सुपर, तर ती बी तुम्हाला देखाडू. पहिलं संख्या देखा, अजून बी एकदम जबरदस्त. तरी मित्रमंडळी अजून भरपूर गर्दी व्हाय राहिनी, अजून हीच राहणार पब्लिक. गाड्या देखशील तर पुरी ट्रॉफिक जाम. तर मित्रमंडळी आम्ही खूप एन्जॉय करायना, खूप नाची राहणार, डायरेक्ट खूप मजाही राहिनी. पण काय करस, बायका नाही सापडी राहिन्या.
अब आए ना लाइन पे.
तुले मायना ताप मारू सकाळचा गवशी राहणार डायरेक्ट सकाळचा, तर अजून नाही सापडी राहणार त्या. तरी मित्रमंडळी या देखा आमना नातेवाईक भेटी घ्यात तर एकदम मजाही राहिनी बटाशी. तर चला बरं. ओके, कोण त्या?
हे सर्व आमचे गार्ड, शिपाई काका,
हां हां
दादा, सर्व आपले शाळेचे कर्मचारी.
हां हां कर्मचारी आहेत ना. हां, तर कशा वाटणार कार्यक्रम माहीत नाही तुम्हाला? एकदम भारी ना. हां, चालेल चालेल. जय आदिवासी. आदिती कुठून आली तू? सटाण्यातून आलेले आहे आणि आपला ब्लॉग बघते तर डायरेक्ट बघून घेतला आणि पळत आली मला भेटायला. तर खूप खूप thank you दीदी. आज तू पण दिसेल आज नाही. तरी मित्रमंडळी आम्ही सकाळना गवशी राहिला तर आता सापडणार संध्याकाळला सात वाजता. तर पुरा परेशान कर दिया या. तरी मित्रमंडळी आज ना ब्लॉगकटच थांबाडू, भेटू पुढला ब्लॉग मग. स्टेजवर ना कार्यक्रम हर एक राज्य ना कशा कार्यक्रम होणार आदिवासीचा ती देखायला भेटतील. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत ठेवा. भेटू पुढला ब्लॉग मग. Okay, bye.